सकाळच्या घाई गडबडीमध्ये नाश्त्याला काय करावं हे जर सुचत नसेल तर आज आपण इनो सोडा याचा अजिबात वापर न करता दुधामध्ये वाटलेला एक पारंपरिक पौष्टिक कोकणी पदार्थ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहेत. आणि तुम्हाला हा पदार्थ तयार करण्यासाठी उडदाच्या डाळीचा वापर अजिबात करण्याची गरज नाही. जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तर इतका होतो की लहान मुलांपासून म्हातारी माणसं देखील याला सहज खाऊ शकतात. नमस्कार, Marathi Katta Kitchenमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सुरनोळी. यासाठी आपल्याला दीड कप इतके जाडे तांदूळ घ्यायचे आहेत आणि याला स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. यामुळे याच्यावर असणारं स्टार्च निघून जातं. आता याच्यामध्ये एक कप इतकं आपण ताक घातलेलं आहे आणि अर्धी वाटी इतकं खवलेलं खोबरं आपण घेतलेलं आहे. एक चमचा पोह्याचा चमचा आपण घेतलेला आहे. एवढा मेथीदाणा घेऊन याला चार ते पाच तास इतकं भिजत ठेवलेलं आहे. आता आपण वेट ग्राइंडरच्या साहाय्याने याला बारीक दळून घेऊ शकतो. तुमच्याकडे जर वेट ग्राइंडर नसेल तर तुम्ही मिक्सरला देखील याला वाटून घेऊ शकता. वाटताना आपण इथे दुधाचा वापर केलेला आहे. साधारण अर्धा ते पाऊण कप इतकं आपण हे दूध वापरलेलं आहे. बारीक दळून घेतलेलं आहे आणि आंबवण्यासाठी रात्रभर ठेवणार आहोत. आंबवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आता आपण पाहू शकतो आपलं हे पीठ आंबलेलं आहे. आता याला दोन भागांमध्ये आपण विभागणी करून घेणार आहोत. म्हणजे मिठाचा आणि गोडाचा दोन्ही प्रकार आपल्याला एकाच बॅटरपासून करता येईल. आता यामध्ये गोडाच्या याच्यामध्ये आपण अर्धा कप इतकं किसलेला गूळ घातलेला आहे आणि आणि दुधाचा वापर करून याची कन्सिस्टन्सी आपल्याला मॅनेज करून घ्यायची आहे. साधारण अर्धा कप इतका दुधाचा आपण वापर केलेला आहे. आता मिठाच्या डोसामध्ये थोडंसं जास्त मीठ घालायचं आहे आणि गोडाच्या डोस्यामध्ये आपण थोडं कमी मीठ घालणार आहोत. एक चतुर्थांश चमचा इतकी हळद घालणार आहोत आणि पॅन मला थोडंसं आपण तेलाचा वापर करून ग्रीस करून घेणार आहोत. डोसा पॅनवर आपल्याला आता घालून घ्यायचा आहे. झाकणी ठेवून आता आपल्याला याला वाफवायचं आहे. साधारण दोन ते तीन मिनिट झाला की तुम्ही पाहू शकता अगदी मस्त लुसलुशीत जाळीदार असा डोसा आपला तयार झालेला आहे. इनो किंवा सोड्याचा वापर न करता तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी तयार झालेली आहे. याच पद्धतीने मिठाचा डोसा आपल्याला घालून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनंतर हा डोसा देखील तुम्ही पाहू शकता छान जाळीदार असा तयार झालेला आहे. कर्नाटकमध्ये याला कड डोसा असं देखील म्हणतात. बनवायला हा डोसा जितका सोपा आहे तितकाच पौष्टिक देखील आहे. वारंवार आहारामध्ये याचा समावेश केल्यास व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता तुम्हाला कधीही जाणवणार नाही. याला सर्व करताना तुम्हाला साजूक तुपाबरोबर सर्व करायचं आहे. एकाच बॅटरपासून तुम्हाला गोड आणि मिठाचा असे दोन्ही डोसे तयार होतात. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याच पद्धतीने लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Marathi Katta Kitchen.